जालना-नांदेड समृद्धी महामार्गासाठी अधिगृहीत होणाऱ्या जमिनीच्या मोबदल्याबाबत मुंबईत 21 ऑगस्ट रोजी बैठक. कैलास गोरंट्याल यांच्या नेतृत्वाखाली शिष्टमंडळ बैठकीला राहणार उपस्थित. पीआर कार्डबाबत देखील होणार चर्चा. 21 ऑगस्ट रोजी मुंबईत मंत्रालयात जालना-नांदेड समृद्धी बाधित शेतकऱ्यांच्या जमिनीला योग्य मोबदला देण्याबाबत बैठक होणार असल्याची माहिती माजी आमदार कैलास गोरंट्याल यांनी आज दिनांक 9 रोजी शनिवारी दुपारी 4 वाजता निवासस्थानावर माध्यमांशी बोलताना दिली आहे. चंद्रशेखर बावनकुळे यांनी 21 ऑगस्ट रोजी गोरंट्याल यांच्या नेतृत्वाखाली शिष्टमंडळाला मुंबईत चर्चेसाठी बोलावले. शहरातील झोपडपट्टी धारकांना पीआर कार्ड मिळवून देण्यासाठी देखील या बैठकीत चर्चा केली जाणार असल्याची माहिती गोरंट्याल यांनी दिली आहे. काल बावनकुळे जालना शहराच्या दौऱ्यावर असताना बावनकुळे यांनी गोरंट्याल यांच्या निवासस्थानी भेट दिली. या भेटीदरम्यान शेतकऱ्यांच्या शिष्टमंडळानं बावनकुळे यांना निवेदन देऊन जालना-नांदेड समृद्धी महामार्गासाठी अधिगृहीत होणाऱ्या जमिनीला योग्य मोबदला देण्याची मागणी केली असता बावनकुळे यांनी 21 ऑगस्ट रोजी याबाबत मंत्रालयात बैठक घेतली जाईल असं आश्वासन दिल्याची माहिती गोरंट्याल यांनी दिली आहे.
मी त्यांना विनंती केली की माझ्या घरी आपण चहाला या, माझे जुने मित्र आहे बावनकुळे साहेब, आणि त्यांनी मान्य केलं आणि आले. मग दोन तीन शिष्टमंडळ त्यांना भेटलं. ते एकतर आपले मोरे सरपंच रामनगरचे आणि सुरेश आपले देवमूर्ती सरपंच ग्रामीण विभागाचे की 15-20 लोक होते. त्या नांदेड जालना समृद्धीच्या महामार्गावर ज्या जमीन ॲक्वायर झालेली आहे त्यांना योग्य मोबदला भेटत नाही, असा लेखी आम्ही निवेदन दिलं की यांना जसं आपण नागपूर आणि मुंबईच्या लोकांना पण जसं पैसे दिले तसं निवेदन दिलं. मग त्यांनी 21 तारखेला त्याची बैठक ठेवली आणि मला स्वतः म्हणजे कैलास गोरंट्यालच्या नेतृत्वाखाली तुम्ही या आणि त्याला आपण न्याय देण्याचं काम त्यांनी करणार आहे असं त्यांनी आश्वासन दिलं. दुसरा, आपल्या जालन्यात 47 नोटिफाईड झोपडपट्टी, पण त्यांना पीआर कार्ड नाही आहे. त्या लोकांना पीआर कार्डबद्दल मी स्वतः निवेदन दिलं. अशोक पवार असेल, करण जाधव असेल, बाबू पवार असेल, महावीर ढक्का असेल, श्रवण भुरेवाल असेल, राजस्वामी असेल, अशोक भगत असेल, रमेश गौरक्षक, आमचं पूर्ण नगरसेनेत एक डेलिगेशन दिलं आम्ही त्यांना. मग त्यासाठी त्यांनी 21 तारखेला संबंधित अधिकाऱ्याची बैठक त्यांच्या दालनात बोलवलं आहे आणि मला स्वतः ते बैठकीमध्ये राहावं म्हणून त्यांनी मला बोललं आहे. आम्ही सर्व नगरसेवक 21 तारखेला या दोन्ही मिटिंगसाठी, एकतर आपला नांदेड जालना समृद्धी मार्गावर शेतकऱ्यांना पैसे भेटले पाहिजे आणि दुसरा पीआर कार्ड भेटलं पाहिजे, यासाठी 21 तारखेला बैठक.
त्यानंतर अजून काही काही गुप्त बैठका किंवा अजून काही दुसरं आश्वासन?
नाही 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 नाही, खूप बैठका वगैरे काय नाही. फक्त आम्ही आमच्या लेवलवर जे निवेदन आले होते लोकांचे ते निवेदन दिलं, त्यांनी स्वतः एन्डॉर्स केलं आणि काही दोन चार बोगस PR card बद्दलही तक्रार होती, त्यांनी त्याच्यावर डायरेक्ट कलेक्टरला शेरा मारला. आज उद्या सुट्टी आहे, सोमवारी आम्ही कलेक्टरला ते पत्र देणार.
निवडणुकीबाबत काही चर्चा?
निवडणुकीबाबत आम्ही त्यांना आश्वासन दिलं की भारतीय जनता पार्टीचा मेयर होईल.
नाही. जिल्हा परिषद
नाही, त्याबद्दल काही चर्चा नाही. जे आपलं क्षेत्र आहे, आपल्या क्षेत्राबद्दल बोलायचं असतात, मी आपल्या क्षेत्राबद्दल बोललो त्यांना.